सत्कर्म सूचको नूनं ज्ञानयज्ञ स्मृतो बुधै. श्रीमद्भागवतालापा सतोगीता शुकादिभी. नारद महर्षी भाग्योदयेन बहुजन्म समर्जितेन सत्संगमंच लभते पुरुषो यदा वै अज्ञान हेतुकृत मोहमदांधकार नाशम विदाहि तदोदयते विवेकः. भाग्याचा उदय, पण माझं सगळं तेज स्वकीयम यद भवेत तेज तच्च भागवते दधात तिरोधाय प्रविष्टोयम श्रीमद् भागवतार्णवम. सनकादिक म्हणतात ते नेयम वाङ्मयी मूर्ती प्रत्यक्षा वर्तते हरे सेवनात श्रवणात पाठात दर्शनात पापनाशिनीम. सुरुवात केली सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद् भागवती कथा यस्या श्रवण मात्रेण हरि चित्तम समाश्रये. सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम
घोष करू हरी सदा चित्ता समाधान तेने सदा चित्ता समाधान.
तेने
आ आ
कोणता आहे? सारंग.
तेने सदा चित्ता समाधान.
आबा याला वृंदावनी करा, वृंदावनी सरा.
आ
अ
आ आ
सुखल्यालो सर्व अलंकार सर्व सुखल्यालो.
सर्व अलंकार.